आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की राज्यामध्ये शिक्षक भरती प्रलंबित आहे. यासाठी शिक्षण विभाग अत्यंत महत्त्वाची पावलं उचलताना दिसतो आहे. यातलंच एक महत्त्वाचं पत्र माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी राज्यातील जिल्हा परिषदांच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवलेले आहे. या पत्रामध्ये शिक्षक पदभरती विनाविलंब होण्यासाठी पवित्र पोर्टलवरील सूचनानुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करावी अशा प्रकारची महत्त्वाची सूचना ही केलेली आहे. नेमकं शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सर्व जिल्हा परिषदांसाठी कोणती महत्त्वाची सूचना या पत्राच्या अनुषंगाने समोर आलेली आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्सचा आपण जरूर उपयोग करू शकता. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण करू शकता. आता आपण शिक्षण आयुक्तालयाचं 15 डिसेंबर 2023 हे अत्यंत महत्त्वाचं पत्र समजून घेऊया. हे पत्र राज्यातील सर्व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक पदभरती 2022. शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याची कार्यवाही करण्याबाबत. या अनुषंगाने दोन संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शिक्षण संचालनालयाचं पत्र दिनांक 27/10/2023 आणि पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी पोर्टलवर दिलेल्या सूचना दिनांक 16/10/2023. पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळविण्यात येते की राज्यातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 चे आयोजन दिनांक 22/2/2023 ते दिनांक 3/3/2023 या कालावधीमध्ये करण्यात आलेले होते. सदर परीक्षेस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांकडून पवित्र पोर्टलवर पदभरतीसाठी आवश्यक असणारे स्वप्रमाणपत्र पूर्ण करून घेण्यात आलेले आहेत.
या दरम्यान कालावधीमध्ये सन 2022-2023च्या आधार आधारित संच मान्यता व सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक 6/7/2021 अन्वये बिंदू नामावली प्रमाणित करण्याची आवश्यकता विचारात घेऊन सर्व जिल्हा परिषदांची बिंदू नामावली तपासून घेण्याची कार्यवाही पूर्ण झाली आहे. शिक्षक पदभरतीसाठी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे जनहित याचिका क्रमांक 02/2022 दाखल आहे. शाळांना शिक्षक वेळेत शिक्षक उपलब्ध करून देण्याची कार्यवाही तातडीने करणे आवश्यक आहे. सध्या सेवेतील शिक्षकांसाठी आंतरजिल्हा बदलीचा 6वा टप्प्याची कार्यवाही सुरू आहे. सदरच्या कार्यवाहीसाठी सध्या रिक्त असलेली पदे विचारात घेण्यात येत असल्याने शिक्षक पदभरतीच्या जाहिरातीसाठी रिक्त आरक्षणाची नोंद करता येत नाही. तथापि सदरच्या रिक्त जागांची निश्चिती तात्काळ पूर्ण करून जाहिरातीसाठी रिक्त आरक्षणाच्या पदांची माहिती उपलब्ध करून घ्यावी. अनुसूचित जमाती या प्रवर्गाच्या पेसा क्षेत्रातील रिक्त पदांच्या बाबतीत आपल्या स्तरावरून पदभरतीची कार्यवाही ऑफलाईन पद्धतीने करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र क्रमांक 5164 दिनांक 22/8/2023 अन्वये कळविण्यात आले आहे. तथापि या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेतील वेळोवेळी प्राप्त निर्देशानुसार आवश्यक ती कार्यवाही करावी. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालविल्या जाणाऱ्या शाळातील रिक्त पदे भरण्यासाठी TAIT2022.mahateacherrequirement.org.in या संकेतस्थळावर आरक्षण व विषय नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक 16/10/2023 पासून देण्यात आलेली आहे. त्यानुसार नियुक्त प्राधिकारी म्हणून पोर्टलवरील सूचना व वेळोवेळीचे शासन निर्णय विचारात घेऊन रिक्त असलेले आरक्षण व जिल्ह्यातील विषयनिहाय रिक्त पदे नमूद करून जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय दिनांक 7/2/2019 मधील तरतुदीनुसार पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी रिक्त पदांचे सामाजिक आरक्षण, अध्यापनाचे गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती पोर्टल नोंद करण्याची सुविधा शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनवर देण्यात आलेली आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी नोंद केलेली माहिती आपण पडताळणी करून योग्य असल्यास रोस्टर व विषयनिहाय रिक्त पदांसाठी आपल्या लॉग इनवर मान्य करावयाची आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनवर यावर क्लिक केल्यानंतर आपल्या जिल्हा परिषदेकडील शिक्षक रिक्त पदांची जाहिरात जनरेट होणार आहे. सदर कार्यवाही करण्यासाठी आवश्यक असणारी आरक्षणनिहाय रिक्त पदे तसेच गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती पडताळणी करून जाहिरात देण्यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. शिक्षक पदभरती विनाविलंब होण्यासाठी पवित्र पोर्टलवरील सूचनानुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करावी व केलेली कार्यवाही या कार्यालयास अवगत करावी असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातील जिल्हा परिषदेचे सर्व सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना कळवलेलं आहे. आणि या अनुषंगाने सदर पत्र माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांना या निमित्तानं प्रतिलिपी सविनय सादर केलेली आहे. तर आवश्यक त्या कार्यवाहीसाठी शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आणि विभागीय शिक्षण उपसंचालक यांना सुद्धा हे पत्र आवश्यक त्या कार्यवाहीसाठी पाठविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र असून या पत्राच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये लवकरच शिक्षक भरती व्हावी असा आशावाद आपण व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.